मराठी संवाद लेखन मोबाईल आणि पुस्तक. तर असे अजून काही संवाद लेखन, निबंध तुम्हाला ऐकायचे असतील, बघायचे असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर आता मोबाईल आणि पुस्तक यांच्यातला संवाद कसा असू शकतो? तर बघा, मोबाईल: अरे वा, पुस्तक माझा खरा मित्र आहे. पुस्तक: हो, मी तुझा आणि तू माझा असे आपण विद्यार्थ्यांचे दोघे खरे मित्र आहोत. मोबाईल: बघ ना, तुझ्यातील उपयुक्त माहिती आकर्षकपणे आणि प्रभावीपणे माझ्या साह्याने मांडली जाते. पुस्तक: ज्या नवोदित लेखकांना आपले साहित्य माझ्या वतीने प्रकाशित करणे शक्य नाही, ते तुझ्या साह्याने प्रकाशित करतात. मोबाईल: पण हे नवोदित लेखक, कवी आपली लेखनकला तुझ्या साहित्यातूनच फुलवतात ना? पुस्तक: पण वाईट वाटतं की नवीन पिढी वाचनासाठी माझा उपयोग करत नाही. मोबाईल: कधी कधी मलाही वाईट वाटतं. नवीन पिढी माझ्याकडून काही चांगलं तर काही वाईट गोष्टी पण शिकते. पुस्तक: म्हणूनच भावी पिढीवर जर चांगले संस्कार करायचे असतील तर आपल्याला एकत्रितपणे काही प्रयत्न करावे लागतील. तर कसं वाटलं तुम्हाला मोबाईल आणि पुस्तक यांचं संवाद लेखन? असंच नदी आणि झाड याचंही संवाद लेखन या चॅनलवरती आहे. बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.